Kolhapur महापालिका निवडणूक रिंगणातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शहरात विविध ठिकाणी सभा झाल्या. त्यामध्ये थोरात यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
Kolhapur महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षासह अन्य समविचारी पक्षांनी सर्व प्रभागात उमेदवार उभे केले आहेत. महाविकास आघाडीच्या या उमेदवारांच्या प्रचारासाठी शनिवारी माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या मिरजकर तिकटी आणि जवाहर नगर इथं जाहीर सभा झाल्या. सभेच्या अध्यक्षस्थानी खासदार श्रीमंत शाहू महाराज होते. यावेळी बोलताना थोरात यांनी महायुती सरकारवर टीकास्त्र सोडलं. बळाचा वापर करून अनेक उमेदवारांना निवडणूक रिंगणातून माघार घेण्यास भाग पाडण्यात आलंय. यातूनच राज्यात महायुतीचे सत्तर उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र दहशतमुक्त करायचा असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही, असं थोरात यांनी नमूद केलं. अध्यक्षीय भाषणात खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी Kolhapur महापालिकेत काँग्रेस आघाडीची सत्ता असताना केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. विकासाची हीच गंगा पुढे नेण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन श्रीमंत शाहू महाराज यांनी केलंय. यावेळी आमदार जयंत आसगावकर, सचिन चव्हाण, संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, हरिदास सोनवणे, भूपाल शेटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.